कधी असं वाटतं का रे की आपल्याला सगळं मिळालंय, पण काहीतरी आहे जे कदाचित हरवलंय? <laughs> शहरात सगळी सोय आहे, पण मनशांती नाही. कदाचित उत्तर फक्त एवढंच असेल, आपण खूप दूर आलोय आपल्या गावापासून. गाव ही फक्त जागा नाहीये, ती एक आठवण आहे, एक भावना आहे. जिथं आपलं बालपण खेळलं, जिथं माणसं नावाने नाही तर प्रेमानं ओळखली जातात. गाव म्हणजे सकाळी उठल्यावर येणारा मातीचा सुगंध. गाव म्हणजे चुलीवर चहा करताना आईचा आवाज, शेजारच्या काकूंच्या ओव्या आणि बैलांच्या घुंगराच्या नादात दिवस सुरू होणं. गावातलं आभाळ खूप मोठं वाटतं. शहरात जसं आकाश दिसतच नाही, तसं गावात मात्र आभाळ उघड असतं, नीळ शांत, आणि त्याच्यावर उडणारी पाखरं जणू आपल्याला म्हणत असतात, स्वतःसाठी थोडा वेळ काढ. गाव म्हणजे त्या दुपारी आंब्याच्या झाडाखाली झोपलेलं लहानपण, वाऱ्यावर झुलणारी झोळी, आजीने केलेला गरम भात आणि तुपाचा दरवळ, आणि रात्री अंगणात बसून गप्पा मारणारे आपली लोक. शहरात नाती शोधावी लागतात, पण गावात ती न बोलताच जोडलेली असतात. कुणी मावशी, कुणी ताई, कुणी भाऊ, सगळेच आपले. कुणाचं लग्न असो किंवा कोणाचं दुःख, सगळं गाव एकत्र येतं. कधी कुणाच्या शेतात मदत करायला, तर कधी फक्त कसा आहेस असं विचारायला. गाव म्हणजे आठवणींचं जपलेलं देऊळ आहे. त्या आठवणी पुन्हा येणार नाहीत, पण त्या मनातल्या कपाटात कायमच असतात. आणि जेव्हा शहराच्या गर्दीत दम लागतो ना, तेव्हा त्या आठवणी आपल्याला आधार देतात. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, गाव म्हणजे जागा नाही, गाव म्हणजे ओळख आहे. आपली माणसं, आपली माती आणि आपलं मूळ आहे. कधी वेळ मिळाला तर गावाला नुसती एक भेट दे. फोन बंद ठेव, घाई विसर, फक्त मातीचा वास घे आणि गावाशी थोडं बोल. कदाचित तिथंच तुझ्या मनातले सगळे प्रश्न शांत होऊन तुला हे गाव हळूच तुझी सगळी उत्तरं देईल.